नमस्कार. पहलगाम हल्ला ते ऑपरेशन सिंदूर या एका टोकापासून दुसऱ्या टोकापर्यंतच्या घटनाक्रमानंतर आता थोडंसं महाराष्ट्राच्या राजकारणाकडे वळूयात, कारण येत्या महिनाभराच्या कालावधीत महाराष्ट्रात दोन महत्त्वाच्या घडामोडी घडणार आहेत. जून महिन्यात पावसाळा सुरू होतो आणि सारं काही हॅपनिंगवालं एक्साइटमेंट जे असतं ते काही काळ बाजूला पडतं. पण 2022 साली जून महिन्यातच 20 तारखेला महाराष्ट्रात एक नवा अध्याय सुरू झाला किंवा एका नव्या स्थित्यंतराला, राजकीय स्थित्यंतराला सुरुवात झाली. shivsena नावाची अभेद्य संघटना, या संघटनेच्या स्थापनेच्या महिन्यातच म्हणजे 19 जूनला शिवसेनेचा 56वा वर्धापन दिन साजरा झाला आणि त्यानंतरच्या एकाच दिवसात 56 वर्षांचे बंध तोडून काही शिवसैनिक पक्षाबाहेर पडले. या उठावानंतर राज्यातलं महाविकास आघाडी सरकार धोक्यात आलं. पुढे भाजप प्रणित mahayuti सरकार स्थापन झालं. हा सत्तांतराचा सगळा थरार आपण अनुभवलेला आहे. पुढे एक महत्त्वाची घडामोड घडली की राष्ट्रवादी congress पक्ष हा सबकुच sharad pawar असणारा पक्ष तोही असाच फुटला. खरी shivsena आमचीच असं म्हणत एकमेकांच्या विरोधात कोर्टात गेलेल्या eknath shinde, uddhav thackeray यांच्यात जो वाद झाला होता त्या वादात न्यायनिवाडा करण्याचा अधिकार विधिमंडळ अध्यक्षांचा आहे असा निर्वाळा देत हायकोर्टातले प्रकरण पुन्हा विधिमंडळात आलं. विधानसभा अध्यक्षांनी राहुल नार्वेकरांनी यावर निर्णय दिला. विधिमंडळातलं बलाबल पाहून एकनाथ शिंदेंच्या गटाला अभय मिळालं. ती जी काही सुनावणी झाली त्यांच्यासमोर, त्यानंतर शिंदे गट एक पक्ष म्हणून मान्य केला गेला, तर शिल्लक गटातल्याही कुणाचंही निलंबन झालं नाही. एकाला मान्यता मिळाली, दुसऱ्याला अपात्र ठरवलं असंही घडलं नाही. मग निवडणूक आयोगानं shivsena हे नाव आणि पक्षचिन्ह हे शिंदेंना बहाल केलं. शिवसेनेचे संस्थापक हे ठाकरे नावाचेच एक गृहस्थ होते हे विसरून सगळेच पुढे निघाले. त्यांचे बायोलॉजिकल वारसदार हे पक्ष चोरला, चिन्ह चोरलं असं बोलता बोलता नंतर बापही चोरला असं बोलू लागले. sharad pawar नावाच्या एका मुरब्बी मुत्सद्दी राजकारण्याचा पक्ष राष्ट्रवादी congress पक्ष, पक्ष म्हणजे निवडून येणाऱ्यांची बांधलेली मोटच, पण ही मोट पण पवारांच्या नाकाखालून वाहत गेली. सत्तेत सामील होण्यासाठी अस्वस्थ पुतण्या ajit pawar आपल्यासोबत अख्खा पक्ष घेऊन बाहेर पडला. या अशा फुटून आलेल्या दोन्ही पक्षांना सोबत घेऊन भाजपनं महाराष्ट्रातली आपली सत्ता अधिक मजबूत करून घेतली. राज्यातला नंबर 1 पक्ष, सर्वाधिक आमदारांचा पक्ष, पण जो इतरांच्या टेकूशिवाय सत्ता स्थापन करू शकत नाही, हा एक कलंक जो होता तो पुसून काढण्यासाठी ज्या कराव्या लागतात त्या सगळ्या पूर्वतयारीचा एक भाग म्हणून 2.5 वर्ष मुख्यमंत्री पदाचा त्याग, महत्त्वाच्या खात्यांचा त्याग, दुय्यम भूमिकेत वावरणं, असं सगळं सगळं सहन करून 2024ला 132 आमदार निवडून आणण्याची किमया भाजपने केली.
यातली सकारात्मक बाजू हीच की 145चा जादुई आकडा गाठण्यासाठी आवश्यक असणाऱ्या ताकदीची गोळाबेरीज करण्याच्या दृष्टीने टाकलेलं हे पहिलं पाऊल होतं. 2029ला तर भारतीय जनता पक्ष हा निव्वळ सगळ्यात मोठा पक्ष म्हणून राहणार नाहीये, तर एक हाती सत्ताधारी बनणार आहे याची ती झलक होती असं समजा. पण दरम्यान ज्या विधानसभा निवडणुका पार पडल्या त्यातलं mahayuti चं यश पाहता खरी shivsena आणि खरी राष्ट्रवादी कोणाची हा प्रश्नच कोणाला पडेनासा झाला होता. कोर्टात अद्याप यावर केस सुरू आहे हे देखील सगळे विसरले होते. परवा सुप्रीम कोर्टानं महानगरपालिकांसह स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका 4 महिन्यात घेऊन उरकून टाका असा एक आदेश वजा निर्देश दिला आणि त्यानंतर कपिल सिब्बल जे उबाठा सेनेच्या वतीनं पक्षाचं वकीलपत्र घेतलेलं त्यांनी पक्षाचं नाव आणि निवडणूक चिन्ह परत मिळावं यासाठी दाखल असलेल्या खटल्यावर तात्काळ सुनावणीची मागणी केली, कारण आता निवडणुका आल्यात. काल यावर सुनावणी झाली नाही, पण हा सगळा धुरळा उडत असताना कोर्ट एका बाजूला स्पष्टपणे आपलं मत मांडत होतं की मतदार सुज्ञ आहेत, त्यांना निवडणुकीत कोणाला मतदान करायचं हे चांगलं कळतं, निवडणूक चिन्ह बदललं तरी फारसा फरक पडत नाही असं कोर्टानं सांगून ते टाळण्याचा प्रयत्न केला. पण कालपासून काही राजकीय विश्लेषक उद्धव ठाकरेंच्या सेनेला नाव आणि चिन्ह परत मिळालंच आहे अशा आविर्भावात आपली मतं मांडत होते. uddhav thackeray हे देशाबाहेर वेकेशनला गेलेले आहेत, त्यात आता पाकिस्तानसोबत युद्धही छेडलं जाईल असं वातावरण निर्माण झालेलं आहे, त्यामुळे ते एवढ्यात काय भारतात परतणार नाहीत असं दिसतंय. पण सुप्रीम कोर्टात होऊ घातलेली सुनावणी, राष्ट्रवादी congress पक्षाबाबतच्या नव्या वावड्या या पाहता uddhav thackeray तातडीनं बॅग भरायला घेतील असं वाटू लागलंय. कारण कसं आहे, संविधान पीठानं दिलेल्या आधीच्या काही निर्णयांचा दाखला देत निवडणूक आयोगाचा निर्णय किंवा विधानसभा अध्यक्षांचा निर्णय हा फिरवला जाऊ शकतो. कारण लेजिस्लेटिव्ह पार्टी मोठी की पॉलिटिकल पार्टी मोठी हा वादाचा विषय नसून आमदार, खासदार किंवा निवडून आलेले लोकप्रतिनिधी तुमच्याकडे जास्त आहेत म्हणून लेजिस्लेटिव्ह पार्टी पक्षाच्या नावावर, पक्षचिन्हावर दावा सांगू शकत नाही असा एक नियम असल्याचा दावा काल सुप्रीम कोर्टात कपिल सिब्बल यांनी केला आहे. या एकाच सुतावरून स्वर्ग गाठत कालपासून अनेकांना असं वाटतंय कोर्ट उन्हाळ्याच्या सुट्टीत देखील खंडपीठ बसवून शिवसेनेच्या नावाचा आणि निवडणूक चिन्हाचा फैसला करून टाकेल. असाच सेम खटला राष्ट्रवादी congress पक्षाच्या बाबतीतही सुरू आहे. तेव्हा जर सेनेला हा नियम लागू पडत असेल तर राष्ट्रवादीलाही आपल्या पक्षाचं नाव आणि निवडणूक चिन्ह परत मिळण्याची आशा वाटू लागणं स्वाभाविक आहे. कॉपी पेस्ट होणार आहे निर्णय.
उबाठा सेनेत एक नवी हलचल दिसत असताना, म्हणजे कशात काही नसताना मातोश्रीवर अचानक हलचल होत असते बऱ्याचदा, तशी हलचल दिसत असताना, राज ठाकरेंसोबतच्या युतीच्या बातम्या येत असताना uddhav thackeray किंवा aditya thackeray हे महाराष्ट्रात हजर राहून व्यक्तिगतरित्या या परिस्थितीला त्यांनी हाताळणं आवश्यक होतं आणि तसं असताना ते गायब आहेत आणि NCPच्या अजितदादांना पक्षाचं नाव आणि चिन्ह परत करावं लागेल असं वाटत असताना अचानक sharad pawar निवृत्तीची भाषा बोलू लागले. सुप्रियाताईसुद्धा समेट समोपचाराच्या मूडमध्ये दिसू लागलेले आहेत. दोन्ही गट एकत्र यायला हरकत नाही असं खुद्द थोरले पवार बोलून गेलेत. आता यात सगळं आलं आणि त्यांच्या या विधानानंतर मीडियात पुन्हा महाविकास आघाडीला नवे धुमारे फुटायला सुरुवात झाली, पालवी फुटायला सुरुवात झाली. राज ठाकरेंसह असलेली shivsena, जिच्याकडे नाव आणि धनुष्यबाण असं चिन्ह असेल आणि दादा ताई विथ काका असा एकसंघ राष्ट्रवादी, आता यात congressला घ्यायचं की नाही हे नंतर ठरवतील ते लोक, पण राज ठाकरे यांच्याशी 1 मेला सुप्रियाताईंची झालेली भेट, नंतरचे त्यांचे फोन कॉल्स आणि ठाकरे बंधूंचं एकत्र येणं यावरच्या चर्चा या ताज्या असतानाच सुप्रीम कोर्ट नाव आणि चिन्हाबाबत काही वेगळा निर्णय देऊ शकतं असा जो अंदाज वर्तवला जातोय त्यावरून महाराष्ट्राच्या राजकारणात पुन्हा एक नवा ट्विस्ट येणार की काय अशा शक्यता निर्माण झालेल्या आहेत. पण या परिस्थितीत एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेची भूमिका काय असणार आहे? त्यांच्याकडचं नाव आणि निवडणूक चिन्ह हे खरोखरच कोर्ट हिरावून घेईल काय? आणि तसंच काही झालं तर या पक्षाचं भवितव्य काय? भारतीय जनता पक्षाने आरंभलेल्या मिशन 100%मध्ये सहाय्यक ठरलेल्या, मदतगार ठरलेल्या आणि यापुढेही त्याच पद्धतीनं मदतगार ठरू शकणाऱ्या एकनाथ शिंदेंच्या सेनेला भाजपचे चाणक्य यापुढेही सोबत ठेवून योग्य तऱ्हेनं वापरून घेतील की त्यांना वाऱ्यावर सोडून देतील? असंच काही झालं तर शिंदे गटातले काही महत्त्वाचे नेते, उदयोन्मुख मंत्री हे भाजपमध्ये प्रवेश करायला एका पायावर तयार आहेत. त्यांना सोबत घेऊन आपला आकडा वाढवण्याकडे भाजप लक्ष देईल की युती धर्म पाळत अडचणीत सापडू शकणाऱ्या शिंदेंना मदत करेल? मित्रो, एक दोन घटना, एक दोन निर्णय. अजितदादा जर पुन्हा काकांच्या तंबूत गेले किंवा काका दादांच्या तंबूत आले तर त्यांचं पवार विरुद्ध पवार वालं जे काही नाटक आहे ते संपुष्टात येईल इतकंच. पण सुप्रीम कोर्टाने विधिमंडळ पक्ष आणि राजकीय पक्ष यांच्या निकषावर निकाल द्यायचा ठरवला तर काय होईल? शिंदे आणि ठाकरे अशा दोन्ही गटांकडून कोर्टाला मोठ्या प्रमाणात सदस्य नोंदणी, पक्षाची कार्यकारिणी, सभासद, नेते, पदाधिकारी यांच्या नावाची आणि त्यांच्या प्रतिज्ञापत्रांचे गठ्ठेच्या गठ्ठे सादर केलेले आहेत. त्यांची छाननी करणं हा एक टास्क आहे.
कोर्ट या सगळ्या भानगडीत पडेल का, हा महत्त्वाचा मुद्दा आहे की 4 महिन्यात निवडणुका घ्या, बाकीचे विषय आता नको असं म्हणून कपिल सिब्बल यांचा युक्तिवाद फेटाळून लावेल. मित्रो, खरोखरच प्रचंड किचकट असा प्रसंग येत्या काही महिन्यात महाराष्ट्राच्या राजकीय पटलावर आपल्याला पाहायला मिळणार आहे. ज्या ज्या घटना घडू शकतात असा अंदाज व्यक्त केला जातोय, त्यातलं नेमकं काय काय होतंय यावरही बरंच काही अवलंबून आहे. आपण वाट पाहूया. raj Thackeray, uddhav thackeray या दोन्ही ठाकरे बंधूंचं मनोमिलन होईल का? सुप्रिया सुळे, sharad pawar यांच्यासोबत अजितदादा पुन्हा एकत्र येत आम्ही दोघे भाऊ भाऊ असं काही होईल का? आणि या सगळ्या गडबड घोटाळ्यामध्ये कोर्टाचा काही असा आदेश येईल का की ज्यामुळे eknath shinde हे तोंडघशी पडतील? त्यामुळे आपण वाट पाहूया यातलं काय घडतंय. सध्या सगळे चाचपडत आहेत, कोणाला कोणासोबत जायचं हे अद्याप नीटसं स्पष्ट झालेलं नाहीये. त्यामुळे ती आणीबाणी प्रत्यक्षात येईपर्यंत या त्रांगड्याचं सोल्युशन काय असेल हा विचार फक्त आपल्या डोक्यात येऊ शकतो, त्याचं उत्तर सापडणं कठीण आहे. तरीही तुम्ही विचार करा, मी विचार करतो आणि तुमचे विचार कमेंट्स करून जरूर कळवा. मी तुर्तास इथेच थांबतो, पुन्हा भेटूच. तोवर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा आपलं आवडतं यूट्यूब चॅनल aakar digi9. धन्यवाद, नमस्कार.